भूमिपूजन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे साताऱ्यामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते होणार आहे. आणि या योजना आमच्या जत तालुक्यासाठी असून 65 गावासाठी आहे. एकूण पाणी वापर TMCमध्ये 5 TMC इतका आहे आणि प्रकल्पीय सिंचन क्षेत्र ICA हेक्टरप्रमाणे 26,500 हेक्टर अधिक 11,500 हेक्टर असं मूळ सिंचन क्षेत्राचे स्थितीकरण आहे. आणि यामध्ये संपूर्ण प्रकल्प रुपये 102.45 कोटीचा आहे. जानेवारी 2024 अखेर एकूण खर्च किती व्हावा या योजनेसाठी टोटल संपूर्ण प्रकल्प 700 कोटीचा विषय 2023-24 आर्थिक वर्षामध्ये बजेट प्रोव्हिजन झालेले आहे. आणि यासाठी या योजना 3 टप्प्यात होणार असून यामध्ये 4 पंप आहेत प्रत्येक टप्पा वाईज. आणि यामध्ये केंद्रीय जल आयोगाचे पत्र असे आहे आणि म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेचे समावेश कृष्णा योजनेमध्ये असून त्याचे सगळे शासकीय अहवाल या ठिकाणी या मंजुरी पत्रामध्ये आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे एकूण 35 हेक्टरचं एक भूसंपादन राहिलेलं आहे. यासाठी कारवाई पण डिपार्टमेंटने सुरू केलेली आहे. या प्रकल्पाची आर्थिक स्थिती, या योजनेची संपूर्ण माहिती या ठिकाणी या प्रेस नोटमध्ये आहे. मुख्य यामध्ये 65 गावची जी योजना होता, अतिशय मोठी योजना, 65 गावात आता एक जत तालुक्यामध्ये एक पश्चिम भागात पाणी आल्याने तिथलं ऊस क्षेत्र वाढलेलं आहे, फळपीक क्षेत्र वाढलेलं आहे, तिथलं पर कॅपिटा इन्कमसुद्धा वाढलेलं आहे. या गोष्टीचं आम्हाला पूर्व भागाला खंत होतं. यामध्ये 65 गावात काही गावात समावेश होता म्हैसाळ योजनेमध्ये, पाईपलाईनद्वारे आलेले होते, त्या गावची स्थिती आणि ही जी काही वंचित गावांची स्थिती खूप वाईट परिस्थिती होता. आता या कामाला सुरुवात होणार आहे. या कामाला सुरुवात होऊन हे काही काम थांबणार नाही, कारण आता आमचे सरकार अतिशय संवेदनशील आहे या गोष्टीसाठी. आम्ही सुद्धा वारंवार या गोष्टीचं निवेदनद्वारे आमचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजींना वारंवार या गोष्टीचं आम्ही अवलोकन केलेले आहे. त्या ठिकाणी हा फार मोठं योजना आम्हाला जतकरांसाठी मिळते आणि यामध्ये ठिकठिकाणी यासाठी 65 गावचे लोकांनी खूप प्रत्येक घटक यासाठी प्रयत्न केलेले आहे. आध्यात्मिक गुरु तुकाराम बाबा असतील, सर्व प्रत्येक गावचे लोक असतील, शेतकरी, सर्वच घटकांनी या 65 गावची योजना व्हावी अशी त्यांनी रस्ता रोको केलेले आहे, संघर्ष केलेले आहे, आंदोलन केलेले आहे. आम्ही सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि या गावची योजना व्हावी म्हणून ते राज्यपाल असतील, सरकार दरबारी सुद्धा आपण सर्वांनी प्रयत्न केलेले आहे. प्रत्येक पक्षातील प्रत्येक घटकांना हा गोष्ट न्याय दिल्यासारखं झालेलं आहे. त्यामध्ये 65 गावची योजना खरोखर आदरणीय देवेंद्रजींना या गोष्टीचं 65 गावाच्या वतीनं एक भारतीय जनता पक्षाच्या विधानसभा प्रमुख म्हणून या गोष्टीचं खूप खूप त्यांना या गोष्टीचा तालुक्याच्या वतीने धन्यवाद देतो, त्यांना आभार व्यक्त करतो. आणि या योजनेला सुरुवात होताना आमचे पूर्व भाग देखील सुजलाम सुफलाम होणार आहे. या गोष्टीकडे सर्वांनी एक एक वेगळा दिवस आमच्यासाठी होणार आहे. पाणी योजना आले की पश्चिम भाग असू दे, या आपण तुलनेतून पूर्व भाग शेतकरी क्षमतेनं ताकदीचे आहेत आणि द्राक्षासारखं ग्लोबल इंडिकेशन मिळालं आहे. जतमध्ये GI मानांकन द्राक्षाला मिळालेलं आहे. द्राक्ष क्षेत्र, फळपीक, ऊस या सगळ्या गोष्टी पर कॅपिटा इन्कमवर फार मोठ्या प्रमाणात यामध्ये वाढ होणार आहे. या 65 गावची योजना खरोखर वरदान ठरणार.